राज्यामध्ये सांगायचं झालं तर पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये हे पाऊस सांगतो की तुम्हाला जवळपास जे पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भामध्ये एक तारखेपर्यंत दररोज भाग बदलत बदलत पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांना सांगितलं होतं की म्हणजे आज म्हणजे सव्वीस जून सत्तावीस जूनचा हे माझं पाऊस सर्वदूर राहणार आहे म्हणजे परभणी जिल्ह्यात राहणार आहे नांदेड जिल्ह्यात राहणार आहे हिंगोलीकडे राहणार आहे वाशिमकडे राहणारे आहे कळमनुरीकडे राहणार आहे यवतमाळ जिल्ह्यात राहणार आहे अकोल्या जिल्ह्यात राहणारे आहे बुलढाणा जिल्ह्यात राहणार आहे नागपूर वर्धा भंडारा गोंदियातमध्ये विदर्भात सगळीकडेच पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात दोन दिवस आज जण उद्या दिवस दिवस त्याच्यानंतर हे परभणी जिल्ह्यात देखील पाऊस पडणार आहे इकडं जालना जिल्ह्यात देखील राहणार आहे जळगाव जळगावकडे देखील राहणार आहे म्हणजे आजचा पाऊस हे सर्व राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात पण राज्यामध्ये म्हणजे सव्वीस जून ते एक तारखेपर्यंत एक जुलैपर्यंत राज्यात विदर्भ आणि मराठवाड्यातच जरा जास्त पाऊस पडणार आहे सांगायचं झालं तर तुम्हाला सांगतो विदर्भ मध्ये सहापाच अकरा जिल्ह्यात आणि मराठवाड्यात म्हणजे हे दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे एक तारखेपर्यंत म्हणजे सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणशे तीस सण एक जुलैपर्यंत दररोज वेगवेगळ्या भागात पडणार दुपारपर्यंत ऊन पडणार दुपारच्या लगेच पाऊस येणार म्हणून हे लक्षात येतं सर्व दूर पडणार नाही हे सगळ्यांनी लक्षात येतं नसतं काय झालंय की सगळ्यांची अपेक्षा आहे की सगळीकडे पाऊस पडत सगळीकडे पडणार नाही भाग बदलत कोणाला सोडून देईल आणि ज्याला सोडलं तर त्याला सोडून देखील देणार आहे मग हे लक्षाचं पण राज्यात सांगायचं झालं तर हे पाऊस म्हणजे आता सव्वीस सत्तावीस म्हणजे सव्वीस सत्तावीसचा पंढरपूरकडे देखील म्हणजे सोलापूर जिल्ह्यात पडणार आहे पंढरपूर राहणार आहे नगर जिल्ह्याला देखील पडणार आहे पण तिकडे आता रिमझिम रिमझिम राहणार थोडे थोडे थेंब येणार आहे जास्त नाही पडणार पण हे लातूर जिल्ह्याला पडणार आहे धाराशिवला देखील आजचा पाऊस पडणार आहे त्याच्यानंतर राज्यात सांगायचं झालं तर पंढरपूरला म्हणजे सा, पाच आणि सहा तारखेला म्हणजे पंढरपूरच्या रुला त्यांना पाऊसमध्ये वरून राजे भिजून हे देखील आता ताण त्यांनी लक्षात घेतलं म्हणजे तुम्ही तुमची तयारी ठेवायची म्हणजे काय झालेलं असं रावट्याची येथे तयारी ठेवा कारण की पाच सहा तारखेला पंढरपूरकडे पाऊस येणार आहे म्हणून हे देखील त्यांनी लक्षात घेतले पण राज्यात सांगायचं झालं तर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये म्हणजे पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ म्हणजे ह्या जवळपास किती सांगायचं सांगायचं झालं तर राज्यामध्ये हा पाऊस तुम्हाला एक सांगू इच्छितो की सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस पर्यंत दररोज वेगवेगळ्या भागात पाडणार आहे विदर्भ मराठवाड्यात जास्त राहणार आहे त्याच्यानंतर एक दोन तारखेला एक दोन जुलैला पाऊस येणार आहे की मग पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भा तिकडे राहणार आहे म्हणून हे लक्षात पण राज्यात सांगायचं झालं तर एक तारखेपर्यंत दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणारे भाग बदल पडणार म्हणून हा अंदाज लक्षात येत आहे आणि राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आ, आ, की तुम्ही तुमची निवेदन तुम्ही तुमचं स्वतःचं थांबायच अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एकमेस दिलं जात आणि पाहू शकता हे माझं घर ते घर आहे आणि ह्या घरापासून म्हणजे या ठिकाणून मी काल सोयाबीन अंदाज देत आहे अचानक वातावरण बदल झालं तर उद्या रेटमिस दिलेलं आहे पण आज आणि उद्या तर म्हणजे आज आहे सव्वीस आणि सत्तावीस ता मग आज हे पाऊस म्हणतो परभणी जिल्ह्यात सगळीकडे पडणार आहे नांदेडकडे सगळीकडे पडणार आहे हिंगोलीकडे सगळीकडे पडणार आहे यवतमाळ जिल्ह्यात सगळीकडे पडणार आहे हिंगोली वाशिम जिल्ह्यात सगळीकडे पडणार बुलढाण्याकडे पडणार आहे अकोल्याकडे पडणार आहे Uh, जालना जिल्ह्यात सगळी जर पाहणार म्हणजे हे सर्व दूरचा पाऊस आजचा आता हे पाऊस सर्वदूर राहणार आहे आणि ड्रीम ड्रीम स्वरूपात राहणार आहे अंदाज आहे आणि बीड जिल्ह्यात मग असं बारीक बारीक थोडे थोडे खिंबत येणार आहे पण थोडा पुन्हा स्पीड थोडी वाढणार आहे पण त्यांना काय होणार दुपारनंतर एकदा ऊन पडत आणि दुपारनंतर तर जोरात पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा त्याच्यानंतर नगर जिल्ह्यात देखील तसंच होणार आहे म्हणजे दुपारनंतर थोडं ऊन पडणार आहे म्हणजे नगर जिल्हा सोलापूर जिल्हा मग सोलापूरकडं पंढरपूरकडं म्हणजे हे पाऊस पडणार मग हे लक्षात घ्यायचं ಅಚನಕ ವಾತಾವರಣ ಜಗತ್ತಿನ ಧನ್ಯವಾದ